मी विचार केलाय की आज आनंद बनवणार आहे दम बिर्याणी. आनंद खूप सुंदर आणि खूप छान बिर्याणी बनवतात. शपथ, या मांजरीने इतका वैताग दिलेला आहे फ्रेंड्स, इतका वैताग दिलाय. हे असं असतंय, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
करायचं काय बोल, काय करायला आलीस तू इथं?
चांगलं सांगायला आले मी की मसाले थोडेसे कमी टाका. मसाले it's a most important ingredient, but कमी कमी.
ए इंग्लिश वाली का बस,
तुम्ही का जातात इंग्लिश बोलत
जसं आम्हाला इंग्लिश येतच नाही.
येत असत, बोला ना मग. हा बोला, हा बोला इंग्लिश.
अं, अं, त्याचं काय आहे ना.
बस फ्रेंड्स, ब्लॉग आपण इथेच एंड इथेच एंड करूयात. So hey hi hello friends, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात. सो खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते. मला सारखे डीएम्स इन्स्टाला, तनुजा व्हिडिओज बंद आहेत, रील्स बंद आहेत, ब्लॉग्स नाही काढत आहे, डान्सच्या व्हिडिओज. तर सध्या दिवाळी आलेली आहे, तर ते सगळ्यांना तर माहितीच आहे. तर थोडा कामाचा लोड आहे, सो त्यामुळे काही शूट वगैरे करता येत नाहीये. बट आज टाइमातला टाइम टाइमातला टाइम काढून विचार केला की आज आपण काहीतरी छोटा मोठा ब्लॉग शूट करूयात. आज आहे संडे, सो संडेला तर माहिती काय असतं, चिकन वगैरे बनणार असते. तर आज चिकन बनवणार आहे. मी नाही बनवणार अजून, माझ्या आणि आनंदशिवाय कोण राहतं अजून घरामध्ये, है ना आनंद?
हा,
काय हा कोण बनवणार?
कोण म्हणणार? तूच बोलणार ना.
<laughs> मग तुम्ही हा का म्हणतात? हाचा अर्थ काय?
तू तर बोलले ना बिर्याणी चिकन वगैरे खायचंय.
काय खायचंय? मग ते तर खातोच ना आपण, पण बनवायचंय.
मग मग बनव ना.
आज माझा मूड नाही बनवायचा, आज माझा मूड फक्त खायचा आहे.
तुझं काय म्हणणं आहे?
मग बनवायचं तुम्ही आज.
काय खायचे?
आज मला तुमच्या हातची बिर्याणी खायची.
कोणती आली? साधी आली का एकदम?
साधी म्हणजे तुम्हाला असे किती प्रकार येतात?
एकदम पण येते, एक साधी असते.
एवढे प्रकार येतात तुम्हाला?
माहित नाही काय तुला?
एवढे मला पण येत नाहीत. तुम पिछले जमाने में बावर्ची थे क्या? आ?
नाही.
मग
बोल, काय करायचंय मग?
मग बनवा.
चिकन आणावं जावं लागेल.
आता बिना चिकनची तर बिर्याणी नाही करणार. असे कसे बावर्ची तुम्ही?
ठीक आहे, किती आणू?
इथं या जरा, या साईडला या जरा. माझ्या ऑडियन्सला सांगा की आज तुम्ही कोणत्या प्रकारची बिर्याणी मला खाऊ घालणार आहात.
तू सांग ना, तुला कोणती खायची?
आता तुम्हाला काय येतं ते मला काय माहित.
म्हणजे साधी खायची का दम खायची?
हम्म, साधी तर दररोजच खाते, कारण की मला साधेशिवाय तर काही येत नाही. तर तुम्हाला येते दम बिर्याणी?
येते.
मी एकदा लॉकडाऊन मध्ये ट्राय केली होती फ्रेंड्स दम बिर्याणी, बट खूप छान झाली होती, बट नाही खूप छान झाली होती, बट मला खूप कंटाळा येतो त्याच्यामध्ये. खूप वेळ, माल मसाले आणि खूपच म्हणजे कंटाळा येतो मला ती बिर्याणी बनवायला. पण खायचं म्हटलं तर मला खूप आवडते. तर मी विचार केलाय की आज आनंद बनवणार आहे दम बिर्याणी. हा बोला पटकन.
हा ना बाबा, बनवते ना.
<laughs> तर फ्रेंड्स, आनंद बनवणार आहेत आता आज बिर्याणी, ते पण दमवाली चिकन बिर्याणी. बट त्यासाठी लागणार आहे आधी चिकन. सो तुम्ही जावा आणि चिकन घेऊन या.
बरं तू मला सांग, मी तुला ह्याच्या आधी बिर्याणी बनवून नाही दिली, तू असं का बोलते की कोणती बिर्याणी येते काय येते?
अरे ते मला माहिती आहे, पण ते ऑडियन्सला सांगायला नको का की आनंद तुम्हाला कोणती बिर्याणी येते किंवा आज तुम्ही कोणती बनवणार आहात, ते तर सांगावं लागेल ना.
तर बोल ना की लय भारी बिर्याणी येते किंवा येड येत नाही, असं काहीतरी सांग ना त्यांना.
नाही, खरंच सांगते, लिटरली आणि जेन्युअन, हा खरं जेन्युअन आनंद खूप सुंदर आणि खूप छान बिर्याणी बनवतात.
हा.
ते किचन जरा इकडे तिकडे होतं तो एक वेगळा प्रश्न आहे, बट खाण्याच्या बाबतीत खूपच छान, खूप छान बनवतात ते. इतकी सुंदर बिर्याणी मला सुद्धा बनवता येत नाही आणि मला हे कळत नाही की ते कुठून शिकलेत इतकी छान दम बिर्याणी. इतकी छान दिसते, वरनं थोडे थोडे ग्रीन राईस असतात, थोडे रेड राईस असतात, थोडी व्हाईट आणि खाली काय हा खाली मसाला असतो. खूप छान बनवतात ते. तर आपण पूर्ण तुम्हाला व्ह्यू तर मी दाखवणारच आहे, तर व्हिडिओ एंड पर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जाऊन आधी चिकन घेऊन या. तर आता फ्रेंड्स आनंद चिकन आणतील आणि जेव्हा ते बिर्याणी बनवतील मग आपण बाकीचा व्हिडिओ शूट करूया. सो फ्रेंड्स, आनंद गेलेले आहेत आता चिकन आणायला आणि ते येतीलच तोपर्यंत चिकन घेऊन. तर तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की खूप दिवसापासून म्हणजे असं रील्ससाठी पण माझ्या रील्स पण बंद आहेत, त्यासाठी मला स्वतःच असं वाटतं की खूप दिवसापासून मी खूपच जास्त गॅप दिलेला आहे. बट एक साईडने असं मला थोडं बरं पण वाटतं, सारखे सारखे व्हिडिओ, सारखे सारखे तेच फेस बघणं, कोणी बोर होत असेल किंवा काहीतरी वेगळं पण करायचा प्रयत्न करते मी प्रत्येक वेळेस. सो आता तर मला कामामुळे वेळ नाही भेटत आहे, बट जेव्हा मी व्हिडिओज चालू करेल तर नक्की कंटिन्यू स्टार्ट करेलच. सो मी दरवेळेस तसंच बोलते की मी कंटिन्यू करेल, बट मी ह्यावेळेस तसं नाही बोलणार. जसं जसं माझ्याकडून जेवढा प्रयत्न होईल तेवढे मी ब्लॉग शूट करेल, माझ्या डान्सच्या व्हिडिओज पण शूट करेल आणि नवीन गेटअपमध्ये वेगवेगळ्या साड्यांवर शूट करेल, जसं की तुम्हाला हवं असतं. So wait and watch. आता आनंद येतील चिकन घेऊन. सो तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. शपथ या मांजरीने इतका वैताग दिलेला आहे फ्रेंड्स, इतका वैताग दिलाय. हिला किती पण मारा आणि काही पण करा, हिला काहीच फरक पडत नाही. आता मी उठून आले तरी पण ती इथंच आहे.
तू काय प्रॉब्लेम आहे तुझा? अय काय प्रॉब्लेम आहे तुझा? पण हिला एवढं कळतं, हिला एवढं कळतं की बाबा ही मला मारणार आहे आता, तर ही जास्त घरात येत नाही. बट आनंद आले ना तेव्हा ही आनंद आल्याच्या नंतर बरोबर मागे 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 येते हिला, तेव्हा बरोबर समजतं की आता आनंद आले तर आता त्यांच्या पुढं मागे पुढं मागे फिरणार, किचन मध्ये येणार, वॉशरूमला गेले की वॉशरूम मध्ये जाणार. नाही तर जोपर्यंत आज मी दिवसभर घरी होते तर ती घरात सुद्धा नाही आली. सो अशी अशी ही छोटीशी मांजरीची कथा आहे. आता बघा गे आता बघा गेली, आता येईल. आता आनंद नाहीत ना घरामध्ये तर ती नाही येणार आता. आनंद आले की ती येते. आता कुठे गेली दाखवत, कुठं नसती जात.
आलो मी.
बघा मांजर नाही आली पण आनंद आले. <laughs> आणलं चिकन आली.
अर्धा अर्धा
हे बघा हे बघा हे बघा आली.
कोण?
हे बघा मी ऑडियन्सला जरा सांगत होते की हिने इतका वैताग दिलाय, तुम्ही आल्यावरच ती येते.
मांजरीने ना?
हा एवढ्या वेळ ती घरामध्ये नव्हती, फक्त इथं दारातच बसली होती.
हम्म हम्म
बट आता तुम्हाला बघून ती आलेली आहे आणि हळू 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 ती त्या किचन मध्ये येणार आहे. तर फ्रेंड्स आपलं चिकन जे आहे ते आलेलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते की आता किचन किती स्व स्वच्छ आहे आणि आफ्टर बिर्याणी नंतर ते किचन कसं होतंय. सो तुम्हाला बघायचं आहे तर माझं छोटंसं किचन बघा. ह्या आधी पण मी ब्लॉग मध्ये दाखवलेलं आहे. सो परत एकदा दाखवते. हे बघा, हे आहे माझं छोटंसं किचन जे की दोघांपुरते बरोबर आहे. आणि हे आहे बावर्ची. <laughs> जे जेवण बनवतं ते बावर्चीच असतं ना, है ना?
हम्म तुलाच माहिती
मग एवढं एवढं लाजायचं काही नाही त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी पाय आणले ना
मांजरासाठी आणलं.
तुम, म्हणूनच ती तुमच्या पुढं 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 येते, माहिती ह्याच कारणामुळे येते ती.
चालेल, आपल्याला माहित नाही कुठं आले काय आले, पण तिला किती पण मारलं किती पण असं जा जा बोललं तरी जातच नाही ते, येतीच ती.
ना कशी बसली दारात, तेव्हा तिथंच बसलेली, अजून ती जाणारच नाही.
पिल्लं देणार आहे वाटतं ती.
आ सरकार बोका येतो.
काय काय?
अरे देवा, मांजर इतकी धीट नसती ती. दुसरी मांजर येते ना, ती मांजर आहे, ठीक आहे, तिला मारलं ना ती येणारच नाही.
हं, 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 हम्म.
पण हा महाशय इतका डेंजर आहे. सॉरी, मी पण तुम्हाला स्टार्टिंग मध्ये मांजरच बोलले, बट ही मांजर नाही, बोका इतका निलट धीट आणि बेशरम बोका. ह्याला दूध द्या, चपाती द्या, बिस्किट द्या, काही पण द्या, ही सगळं खाते माणसासारखं. सॉरी, खातो, सगळं खातो.
मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे बघ ना आता आजूबाजूला तीन चार घर आहेत, ठीक आहे, तो त्यांचं घर सोडून तो फक्त आपल्याच घरी येतोय आणि त्याला किती पण हाकललं तरी पण तो आपल्याकडेच येतोय.
हा, किती पण मारा,
असं वाटतंय ना काहीतरी आपलं कुठलं तरी पूर्वज मेला होता आणि तो दुसऱ्या रूपात घेऊन आला.
नातेवाईक आहे ना. हा, आणि बाबा पित्र आता सध्या पित्र चालू आहेत आनंद, काय माहित आले बिले असेल तर.
जाऊन दे आपलं तर माहिती.
असं असतं का friends? I have no idea seriously. But हा, ही गोष्ट खरी आहे. आमच्या शेजारी कमीत कमी तीन ते चार रूम आहेत आणि आमचा एक रूम, म्हणजे असे एकूण चार पाच रूम आहेत. बट ती कोणाच्याच दारामध्ये जात नाही. तो जो बोका कुठेच जात नाही, तो इथंच येऊन बसणार. काय माहित त्याचा काय प्रॉब्लेम आहे त्याला, त्या देवाला.
मारा म्हणजे ती मारत नाही, फक्त घाबरवते.
हा, किती पण त्याच्या माग किती पण पळाला ना माग, तर तो तेवढा पुरतो तेवढा पळतो आणि परत येतो. आता ह्यांच्यामध्ये काय कनेक्शन आहे एक तर त्या बोक्याला माहित, त्या देवाला माहित, बाकी कोणाला काय माहित नाही की त्यांचं आणि ह्यांचं काय कनेक्शन आहे काय माहित. अं, आता पित्र वगैरे चालू आहेत तर ह्यांचे काय पूर्वज बिर्वज असतील ते आपल्याला नाही माहिती. बिर्याणीचा प्रोसेस आहे तो कुठपर्यंत आलेला आहे. सो मिस्टर बावर्ची आनंद गाडे, इस जन्म में मिलेगा खाने को.
झालंय, मसाला झाला, फक्त आता राईस टाकू, मग त्याला दम लावायचा फक्त.
हा, आता तुम्ही बिर्याणी कशी बनवली, काय बनवली ते तर आम्हाला नाही दाखवलं है ना.
नाही, सिगरेट आहे ते, सिगरेट नसतं दाखवायचं.
सिगरेट नाही, it's called secret.
Secret बोललं, सिगरेट नाही बोललं.
Cigarette. Friends, तुम्ही काय ऐकलं मला कमेंट मध्ये सांगा की हे सिक्रेटच बोलले, सिगरेट बोलले. स्पष्ट भाषेत मी हे माझ्या दोन्ही कानाने ऐकले. त्याच्यामध्ये मिरची मसाले थोडे कमी टाका ना.
ते तू नको सांगू, तू तुझं काम कर जा तिकडं.
हे असं असतंय, हे असं असतंय, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझंच खरं.
फक्त खायचं काम करायचं. काय बरं, काय करायला आलीस तू इथं?
चांगलं सांगायला आले मी की मसाले थोडेसे कमी टाका, सेहतसाठी मसाले चांगले नसतात.
बरं सांग मला. हा, तुला तर मसाल्याशिवाय होत नाही.
हा, मग मसाले it's a most important ingredient, but कमी कमी.
ए इंग्लिश वाली का बस.
तुम्ही का जातात इंग्लिश बोलत
जसं आम्हाला इंग्लिश येतच नाही.
येत असत, बोला ना मग. हा बोला, हा बोला इंग्लिश.
अं, अं, त्याचं काय आहे ना,
बस फ्रेंड्स, ब्लॉग आपण इथेच एंड इथेच एंड करूयात. काय इंग्लिश बोलणार होतात ना?
My God.
हा,
I am not comfortable right now.
English बोलायसाठी कम्फर्टेबलची काय गरज आहे भाई? बोलो कुछ ऐसा सामने वाले को भी समझ में आए.
आता काम करतोय ना, आता त्याला फक्त दम लावायचा मस्तपैकी.
खरंच फ्रेंड्स, आज बिर्याणी बनवायची तर ह्या माणसाने आज किचन स्वच्छ केलेलं आहे बघा,
पहिली वेळेस
फर्स्ट टाइम लाईफ मध्ये. तर हे बघून घ्या तुम्ही, इथे लागतोय आता दम. मी तर किती वेळ झाले दम काढते, भूक लागली मला, अजून ह्याला दमच लागतोय.
<laughs>
काय माहित अजून मला किती दम काढावा लागणार आहे. सो आता बघू आपण. बघा, अं, मी तर सगळं काम वगैरे केलेलं होतं, हे दोन तीन भांडे वगैरे पडलेत फक्त.
होईल फक्त आता दहा मिनिटात फक्त जेवायला बसतो आपण.
ओके.
आपण म्हणजे तुम्हाला बी बसायचं जेवायला.
मग काय बाय, नवऱ्याला उपाशी मारते काय? हा, आई तर बसले खायला. बरं, तू मला सांग, मी तुला देतो कधी काय कांदे वगैरे कापून, तू काय करून दिलंस मला?
मतलब तुम्हाला खून खून, हमारा खून पाणी.
हम्म. तू काय मदत केली मला ते सांग पहिलं. नुसतं आयतं बसले.
पण जे बनवीन तेच करेन ना काम, त्यात मदतीचं काय?
मग तुझ्या टायमिंगला तू कसं काय माझ्याकडून कांदे बिंदे कापून दिले?
एक तर एवढ्या दिवसानंतर फ्रेंड्स मी एवढं काम केलंय, मी इतकी दमले आज, इतके मी भांडी घासले आणि इतके कपडे धुतले आणि माझी तब्येत पण बरी नव्हती.
हा. सर बाजूला, मध्ये मध्ये नको.
काय खरंय काय खरंय, माझे कपडे बी धुवायचे, स्वयंपाक करायचं, जेवण बनवायचं, सॉरी स्वयंपाक आणि जेवण एकच आहे, सॉरी, जेवण बनवायचं, घर साफ करायचं, कामाला जायचं, सगळं काम मी करायचे.
हम्म.
कधीच्या काळातून बिर्याणी बनवली त्यात बी आम्ही मदत करायची यांना.
करू लागायचं ना थोडं
काय
मदत.
दोन जणांची बिर्याणी बनवायची आहे फक्त, त्याच्यात काय मदत करायची तुम्हाला? आ? बघा आता इथं ते गाणं कोणचं आहे, मेरे देश की धरती सोना उगले. बघा हिरवा लाल सफेद. कशी वाटली तुम्हाला आमची दम बिर्याणी? थांबा जरा, अजून व्हायचे, फायनल रिझल्ट अजून कळणार आहे आपल्याला.
अजून व्हायची झाल्या झाल्या सांग.
सो थांबा जरा, आपण जरा एक्सपिरियन्स विचारूयात की कसं वाटलं बिर्याणी बनवून.
हम्म.
ओके, इधर समोर आओ जरा, सामने.
हम्म.
हाँ हाँ, तो बताओ तुमने ये जो बिर्याणी, एक मिनट एक मिनट
समोर आज जाऊ. हा. काय एक मिनिट.
पकडा ना एक मिनिट, सगळं आयतच पाहिजे.
हा. हा.
हाँ, सो तुमने ये जो बिरयानी सीखी है वो जरा हमें आप एकदम कम शब्दों में बताइए कि आपने ये किधर से सीखी है.
हाँ. हम्म.
हाँ,
ये <laughs>
माईक तुम्हाला बोलायला दिलाय, तोंडात टाकायला दिला. हाँ हाँ बताइए.
वो बचपन में ना,
अरे भैया थोड़ा सॉरी, बावर्ची भाई थोड़ा आगे.
हम्म,
हाँ,
वो बचपन में मैं होटल में काम करता था ना,
बचपन की बिर्याणी तुमको अभी तक याद है?
मग माझी बुद्धी थोडी हे काय बोलते त्याला.
दोन सामान सांगितलं त्यातलं एकच घेऊन येतो माणूस आणि आता म्हणतो बुद्धी जास्त माझी हुशार आहे. वाव, ओके डन, नेक्स्ट बोले.
नाही, मी असं काय बघितलं नाही कुठं, मी माझ्या अंदाजानेच बनवलं.
एवढं प्रोफेशनल नका बोलू,
<laughs>
रिअल इंटरव्ह्यू नाही चालला इथं. आपल्या घरातले घरात आहे इथं, आपले काय चार लोक असे गरीब बिरीब माझ्यासारखे माझ्यासारखे जे गरीब आहेत तेच बघणार आहेत.
तू
तुमचा काय एवढा प्रोफेशनल इंटरव्ह्यू नाही.
तू काय गरीब आहे का?
माझ्यासारखा गरीब आहे जगात कोण नसन, समजलं?
ते फक्त तुला वाटतं.
तर डायलॉग नका मारू इथं.
चल रे, बास झालं. माझी बिर्याणी काय घाम निघलाय, काय एक्सपिरियन्स सांगू तुला?
अरे सांगा ना एक्सपिरियन्स, बसा इथं. एक दिवस बिर्याणी बनली त्यांचा घाम निघला.
जाऊ दे फ्रेंड्स, ही असे भाव खाणारे, सॉरी, असे भाव खाणारे माणसं आहे बावरची, असे माणसं. पण एक बात आहे ह्यांना, सॉरी, एक बात आहे की ह्यांना खूप जास्त म्हणजे छान जेवण वगैरे येतं बनवायला.
तर बाजूला.
कधी कधी हे फ्लावरची पण भाजी बनवतात, फ्लावर बटाट्याची भाजी करतात, शेंगदाणे वगैरे टाकून मस्त रशामध्ये करतात. ऑब्व्हियसली त्यातले बटाटे जे आहे ते शिजतात, फ्लावर नाही शिजत.
ए ये तू परत प- पुढच्या वेळेस बनव आता भाजी भाजी वगैरे बनव.
नाही नाही,
मग तुला सांगतो, आजपासून बंद.
एक कुछ ज्यादा ही सच बोल दिया. नाही फ्रेंड्स, खरंच जेवण जेवण खूप खूप खूपच छान बनवतात एकदम.
बाप तरी तरी पण नाही बनवणार आता मी.
वो तो वक्त ही बताएगा, समजला? इकडे बघा,
हा,
वो वक्त ही बताएगा.
देखेंगे, हम भी इधर ही है, तुम भी इधर ही हो.
हम्म चला आता किती मिनिटं लागतील?
अं, पाच पाच मिनिटं.
आता दहा होते, आता पाच झाले.
मग आता तेवढ्या वेळ तू बडबड केली तर पाच मिनिटं झाले ना पूर्ण.
मग तुमचा इंटरव्ह्यू पाच मिनिटं झाला का?
चल ठीक आहे, बिग बॉस लाव चल.
हा फ्रेंड्स, माझा फेवरेट सिरियल आहे Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss.
गप आहे, चल बिग बॉस लावतो आता.
Bigg Boss खरंच मी खूप एक्सायटेड आहे ह्या वर्षी. सगळेच एपिसोड मला खूपच जास्त आवडतात. जे कंटेस्टंट आहेत ते सगळे मी फर्स्ट टाइम सगळ्यांना बघितलेलं आहे. कुनिका मॅमला सोडलं तर बाकी सगळ्यांना फर्स्ट टाइम बघितले. सो खूप इंटरेस्टिंग आहे या वर्षीचं बिग बॉस. तुम्ही बघता की नाही मला कमेंटमध्ये सांगा. आता बघू पाच मिनिटांनी दम लागल्यावर तुम्हाला मी बिर्याणी दाखवते. सो फ्रेंड्स, आता फायनली आपल्या जो बिर्याणीला आहे तो दम लागलेला आहे. तर मिस्टर आनंद गडे, दाखवा की तुम्ही बिर्याणीला जो दम आहे तो कसा लावलेला आहे, म्हणजे की आपली बिर्याणी जी आहे ती कशी झालेली आहे.
हा, हे बघ, हे हे बघ, हे बघ.
वाव, स्मेल तर खूपच छान येतोय सिरियसली.
आता हे बघायचे. हे बघ, हा सगळा मसाला आहे खाली.
हे बघा किती छान वाटते दम बिर्याणी.
हे बघ, पीस वगैरे काही झालं.
तर फ्रेंड्स, स्मेल तर खूपच छान येतोय. तर सगळ्यात आधी आता बिर्याणी बनवली तर टेस्ट तो बनता है करना और आपको बताना कि फायनली बिर्याणी कैसे बनी है, जो की खूपच परफेक्ट झालेली आहे. मसाला त्याचा बघू शकता तुम्ही, मसाला वगैरे एकदम परफेक्ट झालेला आहे, पीस वगैरे. आता आपण जेवून घेऊयात आणि सोबतच आपण बघूयात Bigg Boss, Bigg Boss, Bigg Boss.
Remote कुठे आहे? थांब एक सेकंड.
या पर्सनला तुम्ही ओळखता का? ही आहे तानिया मित्तल.
पापा इंस्टाग्राम पे है नहीं, इसका मतलब क्या काम नहीं कर रहे? हर साल कम से कम पाँच सौ हजार फ्लैट बेच देते।
तर ही आहे तानिया मित्तल.
तो बिल्कुल सही बात।
अं, जे की माझ्या मते तर मला ही फेकच वाटते. तुम्हाला कशी वाटते? आता तुम्ही बिग बॉस बघता की नाही आणि तुमचा most of favourite contestant in the Bigg Boss house कोण आहे मला सांगा कमेंटमध्ये नक्की. सो चला, बिग बॉस तर चालतच राहील. सो आपण आता जेवण करून घेऊयात. ह्यांनी तर स्टार्ट केलं, मी जास्त बडबड करत आहे.
हम्म
आता मी पण जेवायला बसते आणि सांगते की कसं झालंय. सो हा आहे पीस.
कसे झाले?
खूपच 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 छान झाली, जेन्युइन. मीठ वगैरे सगळं परफेक्ट आहे. इन केस कधी कधी माझ्याकडून सुद्धा म्हणजे मीठ कमी होतं, बट हे एकदम परफेक्ट झालेली आहे. सो खूप छान झालेली आहे बिर्याणी. सिक्रेट काय आहे ते आपल्याला नाही कळालेलं. फक्त मुद्दा हा आहे की बिर्याणी बनवायची होती ना, आज त्यांनी बनवली, कारण की मी आज खूप दमले होते आणि मला खूप कंटाळाही आला होता स्वयंपाक करायचा. सो संडे स्पेशल आनंद के नाम. सो जेवण वगैरे खूप छान झालेलं आहे. खूप दिवसांनी व्लॉग काढला. तुम्हाला कसा वाटला व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि जाताना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि ते सुद्धा फ्री आहे, फ्रीच्या वस्तू तर घेतल्याच पाहिजे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. आता बघू पाच मिनिटांनी दम लागल्यावर तुम्हाला मी बिर्याणी दाखवते.
तुला दम लागला त्याचं काय?
<laughs>